Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 20 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील 100 दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावास्या ही 19 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी 9:44 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 5 किंवा 7 वेळा प्रदक्षिणा घालावी.
या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. ते जर तुमची लहान मुलं भरपूर चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या त्या निर्माण होतात दोषामुळे. दोष म्हणजे काय? जर आपल्या किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि अमावास्या अशी ही तिथी, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. जेव्हा आपल्या घरातील लहान मुलं अचानक आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आपल्या घरातील वडीलधारी माणसं म्हणतात की त्यांना नजरही लागलेली आहे. वास्तुशास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा नजर लागणे आणि नजर काढणे याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे हे नकारात्मक शक्तींशी संबंधित आहे. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असताना अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागणे, घरात सततची भांडणं होतात, घरात अचानक आजारपण येतं, घरातील लहान मुलं किरकिर करतात, अचानक घरामध्ये खर्च वाढतो, अचानक शेजारी विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळे वाढणं, झोप उडणं, तसेच ठरलेल्या कामामध्ये अडथळे येणं, अशा प्रकारच्या समस्या उद्भवल्याने आपल्या मनामध्ये असा विचार येतो की हे कशामुळे घडतंय, तर हे वास्तुदोषामुळे किंवा नजरदोषामुळे सुद्धा घडू शकतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. पण भात जेव्हा आपण शिजवणार तर तांदूळ आपल्याला अजिबात धुवायचे नाही. तसेच हा जो भात शिजवणार त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल टाकायचं नाही आहे. नुसता भात हा आपल्याला शिजवून घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या वाट्या भात हा शिजवून घ्यायचा आहे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या ज्या वस्तू आहेत त्या दुसऱ्या मुलाकरता आपल्याला वापरता येणार नाही. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून झाला की तो आपल्याला थंड करायचा. थंड केल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये किंवा द्रोणमध्ये आपल्याला हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. भात काढल्यानंतर त्यावर आपल्याला थोडंसं दहीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याप्रमाणे आपल्याला बसवायचा. आता मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा दही भात जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक मुलाकरता एक वाटीभर भात हा शिजवायचा आणि याच पद्धतीने उतरवून घ्यायचा. दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळा हा उतारा जो आहे तो करायचा. आता एकदा तुम्ही मुलांवरनं हा दहीभात उतरवला की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर जायचं. आता तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ही प्लेट ठेवू शकतात की अगदी तुमच्या टेरेसवर, छतावर तुम्ही ही प्लेट जी आहे ती ठेवू शकता, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हे भात खातील. आता जर तुमची मुलं जी आहेत ती नोकरी, व्यवसाय, शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला दहीभात तयार करून घ्यायचा आणि आपल्या घराच्या 4 कोपऱ्यांना हा भात जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा आणि त्यानंतर हा दहीभात जो आहे तो आपल्याला बाहेर नेऊन एखाद्या झाडाखाली किंवा छतावर ठेवून द्यायचा आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो प्रत्येक अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळीच 12 वाजायच्या आत करायचा आहे. पुढचा उपाय जो आहे तो आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलचा ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचं, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता आपल्या मुलांना पाटावर बसवायचं आणि मुलांच्या डोक्यावरनं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला 7 वेळा हे पाणी जे आहे ते उतरवून घ्यायचं. एकदा हे पाणी उतरवलं की आपल्याला आपल्या घरामध्ये जे वॉश बेसिन असेल त्याच्यामध्ये हे पाणी टाकून द्यायचं की अगदी तुम्ही घराच्या बाहेर नेऊन फेकून दिलं तरीही चालणार आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या ग्लासामध्ये पाणी हे घ्यायचं आहे. एका मुलावरनं उतरवलेला पाण्याचा ग्लास जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही.
आता जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय, शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा? तर ज्याप्रमाणे आपण दहीभात चार कोपऱ्यांना वरनं उतरवून घेणार आहे, त्याचप्रमाणे हे स्टीलच्या ग्लासमध्ये जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला चार कोपऱ्यांना उतरवून घ्यायचं आणि घराच्या बाहेर नेऊन आपल्याला फेकून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. प्रत्येक अमावास्येकरता आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकरता हे उपाय जे ते करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटातली वाईट दृष्ट असते ते निघून जाते, ज्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.